आता हा कार्यक्रम जनजातीय गौरव विशेष कार्यक्रम आहे आणि जे ट्रायबल कम्युनिटी त्याचं इतिहासातील योगदान भारतीय इतिहासातील असा कार्यक्रम हा आपण या ठिकाणी बीडला आयोजित करतोय. आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं 37 अशा प्रकारचे कॉन्फरन्स, त्यातल्या 7 इंटरनॅशनल कॉन्फरन्स होत आहेत, त्यातली एक या ठिकाणी भारतातील एक ही आपल्या कॉलेजला बीडला भेटलेली आहे. हा बीडसाठी सुद्धा गौरवच आहे. आणि आम्ही सुद्धा ऑप्शन आपल्याला संभाजीनगर असताना सुद्धा बीडला हा कार्यक्रम हवा असं त्यांना विनंती केली आणि त्यांनी सुद्धा होकार दिला, मान्यता दिली की बीड येथे आपल्याला एक आंतरराष्ट्रीय अकॅडमिक प्लस कल्चरल कार्यक्रम, कल्चरल इव्हेंट सुद्धा यामध्ये होणार आहे. अकॅडमिक सेशन हे पॅरलल सेशन 2 दिवस चालणार आहे, 24 आणि 25 तारखेला, आणि त्यासोबतच संध्याकाळचा 24 तारखेचा कल्चरल प्रोग्राम आहे. आणि ह्या कार्यक्रमासाठी जे त्या डिपार्टमेंटचे मिनिस्टर आहेत आदिवासी विकासचे, हे अशोकजी उईके साहेब, त्यांच्याशी भेटून आम्ही त्यांना निमंत्रित केलं, ते या कार्यक्रमासाठी येत आहेत, त्यांनी कन्फर्म केलंय. त्यासोबतच जे आदिवासी समाजाचे मंत्री झिरवाळ साहेब त्यांना सुद्धा आपण आमंत्रित केलंय आणि राज्यमंत्री आदिवासी विकासाचे इंद्रनील नाईक साहेब त्यांना निमंत्रित केलं. कार्यक्रमासाठी आदरणीय जयदत्त अण्णा क्षीरसागर यांची उपस्थिती राहील आणि सोबतच कम्युनिटी जी काही आपल्याकडे कमी जास्त प्रमाणात आहे त्याचे प्रतिनिधी आणि त्यांची इन्व्हॉल्वमेंट या प्रोग्राममध्ये आपण करून घेणार आहोत. पण बीडकरांसाठी सुद्धा हा आगळा वेगळा एक कार्यक्रम असेल आणि जे आदिवासी समुदाय आपल्याकडे आहेत त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, त्यांची चर्चा करण्यासाठी, त्यांची आढावा बैठक सुद्धा या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदयांनी दुपारच्या सेशनला 24 तारखेला ठेवलेली आहे.
कुठल्या कुठल्या देशातून प्रतिनिधी या ठिकाणी?
या आंतरराष्ट्रीय परिषदेला दक्षिण आफ्रिका, केनिया आणि काही गल्फ कंट्री UAE मधले काही गेस्ट आपल्याकडं सेमिनार देण्यासाठी येणार आहेत. तसेच भारतातील विविध भागातील त्या त्या समाजात योगदान देणारे, त्यांच्यासाठी काम करणारे, जसं प्रकाश आमटे साहेबांना आम्ही आमंत्रित केलं होतं, असे वेगवेगळे लोक इथे येऊन त्यांचं व्याख्यान हे देणार.
जे संदीप अजित पवारांच्या नेतृत्वाने प्रभावित झालेत का? आणि गेल्या काही दिवसात जर त्यांचं जर आपण बीडमधील कार्यक्रमांना उपस्थित राहणं किंवा अजित पवारांचे आभार मानणं हे जर पाहता ते प्रभावित झालेत का नेतृत्वानं असं वाटतंय?
तो हा प्रश्न तुम्ही चुकीच्या व्यक्तीला विचारलाय. ते कितपत प्रभावित झाले त्यांना माहिती, पण दादांचा जो कामाचा धडाका आहे किंवा कामाची पद्धत आहे, मला वाटतं बीड जिल्ह्यातील ते पालकमंत्री झाल्यापासून सामान्य जनतेला त्याचा चांगला अनुभव आला आणि येणाऱ्या काळात कामं जेव्हा उभा राहतील त्यावेळेस अजून प्रभावीपणे त्यांनी जे सुरुवात केलेली आहे त्याचा अनुभव आपल्या सर्वांना येईल. त्यात मग आमच्यासारखे कार्यकर्ते असो किंवा सामान्य जनता असो किंवा प्रेस असो, आपल्याला सगळ्यांना ती कामाची पद्धत ही नक्कीच आवडणार आहे.
पुन्हा जवळीकता साधायचा प्रयत्न करतात.
मला माहिती नाही.
तर प्रत्येक
पहा, जेव्हा सरकार हे महायुतीचं आहे आणि सरकारमध्ये आमच्या पक्षाचे प्रमुख हे पालकमंत्री सुद्धा आहेत आणि उपमुख्यमंत्री सुद्धा आहेत, त्यावेळेस कामं जर आपण मागण्या त्यांच्याकडे करतो आणि त्याचा सततचा पाठपुरावा करतो आणि त्यावेळेस साहजिकच आहे आमच्या मागणीला तेव्हा पॉझिटिव्ह उत्तर येतंय. बीडकर आपल्यासारखे आंदोलन करतायत, त्याला पॉझिटिव्हली दादाने घेतायत आणि प्रश्न सोडवून घेतायत, तर याचं क्रेडिट सुद्धा दादांना किंवा आपल्या पक्षालाच भेटायला पाहिजे. आणि याचा पाठपुरावा ज्यांनी कुणी आज म्हणतंय की आम्ही करून आणलं, त्यांनी कुठं कागद आहे का ते दाखवा. आम्ही आमचे कागद दाखवू शकतो की आम्ही कशा प्रकारे याचा पाठपुरावा गेले 2-3 वर्ष करतोय, कोणत्या मीटिंग झाल्या, कोणत्या अधिकाऱ्यांसोबत झाल्या, याचा कागदोपत्री पुरावा आणि इथून जे प्रस्ताव गेलेत जिल्हाधिकाऱ्यालयातून गेलेले आहेत त्याच्या प्रती आहेत आमच्याकडं. याचं जे काही एस्टिमेट्स असतील, ज्या काही रोड्सच्या लेंथ असतील, त्याचे डायमेन्शन्स असतील, त्याचा प्रस्ताव असेल, कुठून कुठपर्यंतचा रस्ता, हे त्यांनी दाखव, एक तरी पत्र तयार करून पाठवलंय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये क्षीरसागर कुटुंब एकत्रित दिवाळी साजरा करते अशी चर्चा होते. राजकीय दिवाळी
राजकीय दिवाळी, आम्ही दिवाळीला सगळे एकत्रच असतो, पण राजकीय दृष्ट्या आता काय काय होतंय पुढं हे आत्ताच सांगता येत नाही. अनेक घडामोडी त्यामध्ये घडतायत, लवकरच चित्र आपल्यासमोर स्पष्ट होईल.
मिलन होण्याची शक्यता.
मला समोरच्याच मला काय माहिती नाही, आमच्याकडनं जे काम आमचं चालू आहे ते चालू आहे.
आपण जर बघितलं तर बीडच्या
हो हो, हे आजचं नाही, हे गेले काही वर्ष आपण पाहतायत, वेगवेगळ्या जागी जायचं, नारळ फोडायचे, मी चांगलं सांगायचं, एकही कागद दाखवायचं नाही कशाचं काय केलंय, हे अनेक वर्ष चालू राहिलेलं आहे आणि बीडची जनता हे ओळखते.